आम्हाला आता कुणाच्या इथं रोजानं जायची गरज नाही कामाला. का म्हण की आपलेच बैल चारी बी चालायला लागले आवताला. बघायचं का तुम्हाला? ह्या बघा, हे काय जायची गरज नाही. हे हाणायलंय मग, हे आऊत हाणायलंय मोगडा आणि हे आऊत लागलंय माती. माती लगेच पाठीमाग लावायला उसाला, उसाला माती लावायला चालू. आणि ते शेतकऱ्यांना तर काही गरजच नाही. जर ऑफर असली तर नक्कीच सांगा आमच्या बैलाला कामाची. ह्या बघा, हे मोगडा हाणाय चालू, एका मागे एक. हे सोन्या गुन्या आणि हे राजा सर्जा माती लावायला हितली हितच, कुठं जायची गरज नाही. कसलेत वाघ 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 आहेत. लोकांच्या इथं काय रोजान जायचं, आपलंच आपल्याला व्हायना गेलं, दुसऱ्याच्या मागं कुठं जायचंय? तर हे बघा, हे माती लावायचं चालू. हे बघा, ही माती लगेच लगेच कसली सरी पडायला लागली या, नंबर एक सरी. तर हे ऊस आहे खोडवा, खोडव्याला माती लावायला चालू केलंय. हे माती लावायला लागलाय. जाऊ दे रे बाबा, तू जाऊ, चल निघ. उठला का? जाऊ दे, चल. बसून काय, उठल्याशिवाय चलत नाहीत बघा ते. उठून हान सरी पाड सरी उठून बघ. नंबर एक सरी पडली. नादच करायचा नाही. चालले हे तिकडं ती हे, ती इकडं हे, हे तिकडं ती इकडं. मी हाय आपलं त्यांच्या माग. काय राहिलं इसरलं, कुठं काय पडलं, दाव जू जूच म्हणते ते काय ग म्हणतात माय, मला सांगता येत नाही. शिवळ त्यांना लक्ष ठेवायला मी त्यांच्या मागच, भाकरी आणायला, निहायला, पाणी आणायला. आला सोना गुन्हा.